गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सगळेजण कसे आहेत? तुमचा सगळ्यांचा दसरा झाला का काढून? तर मी दसरा काढण्यामध्ये बिझी होते. तर सगळ्यात मोठा टास्क बायकांचा हा असतो की ही जी घासलेली भांडी आहेत ना, हे भांडी जिथं होती तिथं ठेवणं खूप अवघड आहे. कारण जे यूजमध्ये आहेत ते बाजूला करणं आणि जे यूजमध्ये नाहीत ते बाजूला करणं. तर तुम्ही बघू शकता हा पसारा किती मोठा आहे. माझा पूर्ण हॉल गच्च भरला आहे भांड्यांनी. तर बघू शकता जिकडं बघाल तिकडे माझी भांडी भांडी आहे. तर आता हीच भांडी मला सगळी अगदी व्यवस्थित कडाकमध्ये जिथले तिथं लावायची आहे. तर किचन तुम्ही बघू शकता, माझं किचन पूर्ण मोकळं झालं आहे. तर हे किचन तुम्ही बघू शकता, हे किचन मधल्या कडाकमध्ये एकही भांड नाही. आता सगळं हे स्वच्छ करून घेतलं. आता हे सगळी भांडी मला जिथली आहे तिथं सगळी व्यवस्थित ठेवायचे. आता वरती पोटमाळ्यामध्ये तर हे एवढी ठेवले, पण आता सगळी रॅक लावायचं आहे, हे सगळी भांडी लावून घेणार आहे. तर बघू आता आपलं किचन स्वच्छ तर केलं, आता कसं दिसतंय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye.